लोकशाहीचा उत्सव amravati जिल्ह्यासह maharashtraसह संपूर्ण देशामध्ये देशाच्या राष्ट्रीय विकासाकरिता पुन्हा आता 2024ची लोकसभा निवडणुकीला सुरुवात झाली आहे. वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार आता दिवस रात्र कामाला लागलेले आहेत. सोबतच पदाधिकारी कार्यकर्ते सुद्धा जोरदार तयारी लागलेले आहेत. सकाळी आणि संध्याकाळी सुद्धा पदयात्रेला मोठ्या प्रमाणात अनेक पक्षाच्या उमेदवारांनी आघाडी घेतली आहे. यासोबतच amravati जिल्ह्यामधील पक्षांचे उमेदवार, पक्षाच्या उमेदवारांच्या पदाधिकाऱ्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया आमच्या स्टुडिओच्या या स्टुडिओमध्ये सुद्धा आपण बघितलेल्या आहेत. आज पुन्हा काँग्रेसच्या माजी नगरसेविका आणि अनेक वर्ष काँग्रेसमध्ये सुद्धा कामे केली, यासोबतच प्राध्यापिका सुद्धा राहिलेल्या सुजाता_झाडे या सुद्धा आपल्यासोबत जुळलेल्या आहेत. ताई नमस्कार, आपल्या सुद्धा स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सर्वप्रथम एक प्रश्न आहे की आपण एक महिला आहात आणि महिला असताना आपण सुद्धा मनपामध्ये काँग्रेसचे उमेदवार म्हणजे नगरसेवक राहिलेले आहेत. 2019 आणि आता 2024च्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने आपण बघत आहात?
असं आहे की लोकसभेच्या निवडणुकीकडे म्हणजे लोकसभेच्या खासदाराकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन असतो जनतेचा, तर महानगरपालिकेवर आणि शहरातल्या एकूणच कुठल्याच कारभारावर खासदाराचं काही नियंत्रणच नसल्याचं दिसतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे शहराचा विकास आणि राष्ट्राचा विकास हा खासदारांकडून अपेक्षित असतो. खासदारकीचं पद फार मोठं आहे, ते अनेक प्रश्न आणि अनेक कायदे याच्यासाठी करू शकतात, परंतु कायदे न करता या ठिकाणी सगळ्याच गोष्टीचं उल्लंघन होताना दिसते. म्हणून आपल्याला एक असं वाटते की शहराला आणि राष्ट्राला स्थैर्य प्राप्त होण्याकरता खासदार हा बळवंतराव वानखडेंसारखा असला पाहिजे. कारण काय आहे की पहिले राणा मॅडमला निवडून आणण्यामध्ये आम्ही खूप कसरत लावली होती, मी स्वतः सुद्धा प्रचार मोहिमेमध्ये होती, पण अवघ्या काही 15 दिवसातच त्यांनी बॅनरवर दुसऱ्या पक्षात गेल्याचं दाखवलं.
बरोबर.
तर मला असं वाटतं की लोकांची एक निष्ठा असली पाहिजे. खासदार हा लोकांसाठी एक आदर्श असतो आणि त्याच्यामुळे एक निष्ठ राहून खासदारांनी जनतेसाठी राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी, परंतु मतदान एकदा झाल्यानंतर निवडून आल्यानंतर खासदारांनी जनतेसाठी मात्र लढलं पाहिजे आणि जनतेला न्याय दिला पाहिजे असं मला वाटतं.
खासदारांनी काम केलंय असं सुद्धा खासदार म्हणतायत. बेलोरा विमानतळ असेल, मेडिकल कॉलेज असेल, अनेक योजना राबवल्या आहेत. मेळघाटामध्ये सुद्धा अनेक योजना राबवलेल्या आहेत. मेळघाटातील आदिवासी बांधवापासून तर amravati शहरात सुद्धा नागरिकांच्या एकदम जवळीकता त्यांनी साधलेली आहे, सुखदुःख धावले आहे असे त्यांचं म्हणणं आहे. तर यावर काय प्रतिक्रिया राहील आपली?
मला आपण जो मला प्रश्न विचारला तर त्याच्यावर माझं उत्तर असं आहे की खासदारांनी अनेकदा 98% मीटिंगला हजर होत्या, संसदेमध्ये हे खासदारांचं रोजचं आम्ही ऐकतोय. पण मला एक सांगा की त्या कालावधीत फक्त बीजेपी आणि मोदींचं कौतुक करण्याव्यतिरिक्त त्यांनी कुठले मुद्दे मांडले, शहराचे कुठले मुद्दे मांडले, या मेळघाटातले कुठले मुद्दे मांडले? माझं PhD झालेलं आहे कुपोषणावर, मेळघाटावर, आणि मी त्यांचे सगळे प्रश्न अतिशय आत्मीयतेने हाताळलेले आहे. तिथे काय पाहिजे आहे ह्याचा तरी माहिती खासदारांना आहे का? अहो, तिथे पाण्याची व्यवस्था नाही, कित्येक गावात लाईटची व्यवस्था नाही आणि दुर्गम गावामध्ये त्या बाळंतिणीची आत्ताच काल परवा तुम्ही बातमी ऐकली असेल की रस्त्यात तिची डिलिव्हरी झाली, त्यांना ॲम्ब्युलन्स सुद्धा मिळत नाही. लोकांना, गरीब जनतेला जाऊन त्यांचे संबंध आहे म्हणजे काय, त्यांच्या गरजा आपण पूर्ण करायच्या आहे, त्यांचा विकास करायचा आहे, त्यांना माणसासारखं जीवन जगवायचं आहे आणि हे करायचं होतं ते मेळघाटात केलं गेलं नाही. सांगा ना तुम्ही, मेळघाटाचा काय विकास झाला? लोकांना पाणी मिळालं का? नाही. आता काल परवा माझ्याकडे कोरकू जोडपं आहे कामाला आणि अनेक तिचे नातेवाईक ओरडत असतात की काहीच नाही बा, 4 दिवस होळीच्या आधी येतात, आनंद मनवतात. हो, मान्य आहे, तुम्ही गेलं गेलं किंवा तुमचे संबंध हे सगळं, पण खासदारांकडून त्या लोकांच्या काय अपेक्षा असतील? त्यांना रस्ते, किमान किमान रोजगार उपलब्ध व्हावा. रोजगारासाठी ते आपलं मेळघाट सोडून सोडून शहरामध्ये येतात, त्यांची मुलं शिक्षणापासून वंचित राहतात, पोटभर अन्न त्यांना मिळत नाही. कुपोषित माता आणि कुपोषित मुलं आहेत, त्यांचा रेकॉर्ड खासदारांना माहिती आहे का? त्यांनी मला असं म्हणायचं आहे की खासदारांनी फक्त कुठेतरी कधीतरी हाऊसमध्ये की कुपोषितांचं प्रमाण इतकं वाढलं आहे, बालमृत्यू इतका वाढला आहे, मातामृत्यू इतका वाढला आहे, असा कधी प्रश्न उठवला का? शेतकऱ्यांच्या शेतमालाचा कधी प्रश्न विचारला का? किंवा महिला हिंसाचारावर विचारला का? महिलांवर अत्याचार किती वाढतात आहे? काल परवा तुम्ही पाहिलंय, ते भाजपचे खासदारकीसाठी उभे असलेले मुनगंटीवार अर्वाच्य भाषेमध्ये बोलले आणि तुम्ही बघितलाय, खासदार हा समाजाचा आदर्श असतो, कारण लोकांकडून निवडून गेलेला खासदार असतो आणि मग जनता त्याच्याकडे आदर्शाने बघत असतात. आणि मग हा आदर्श जर असा काही अर्वाच्य बोलत असेल, बहीण भावाच्या नात्यावर इतकं गलिच्छ जर उच्चारत असेल, तर मग ह्यांना आदर्श म्हणून समाजामध्ये हे समोर आले पाहिजे का? हा विचार जनतेने करायला पाहिजे.
navneetrana भाजपाने तिकीट दिलेलं आहे, भाजपा सुद्धा कमाल लागलेला आहे. एकीकडे बळवंत वानखडे काँग्रेसचे, काय वाटते पुन्हा navneetrana भाजपाचे पदाधिकारी त्यांना निवडून देतील? दिवस आता कमाला सुद्धा लागले, आता दिसून येत आहे, तर यावर काय प्रतिक्रिया येईल आपले?
एक पहिले तर राणा मॅडमवर नाराजी लोकांची आहेच, तुम्हाला माहितीच आहे, किंवा सर्टिफिकेटचं सर्वोच्च न्यायालयापर्यंत चाललेलं प्रकरण आणि एकाला न्याय मिळतो आणि एकावर अन्याय होतो. दुसरी गोष्ट म्हणजे संपूर्ण देशामध्ये या भाजपाने काय काम केलं, जनतेची कशी लूट चालली आहे, जनतेचे कसे खिसे कापणं चालू आहे, म्हणजे तुम्हाला काय देतात आहे आणि तुमच्याजवळून काय घेतात आहे याचा विचार जनतेने केलेला आहे. आणि जवळपास जनता GST असो, नोटाबंदी असो, टॅक्स असो, घर टॅक्स असो, आता तुम्ही घर टॅक्स बघितलाच आहे किती वाढून आलेला आहे शहरातली. हे आता प्रशासन बसवून शहराची काय दुर्दशा आहे amravatiची हे बघा ना. तुम्ही भाजप चिन्हावर नाही कुठल्याही राहा, पण न्याय तर लोकांना द्या. कमीत कमी काम कमी झालं तर चालेल, पण लोकांवर अन्याय करायसाठी आपण आलेलो नाही ना. तर एकंदरीतच भाजपच्या या कालावधीमध्ये महागाई असो, महिला अत्याचार असो, आता तुम्ही बघितलं की आम्हाला महिलांना आम्हाला मिळालेली पदकं जर पाण्यामध्ये शिरवून द्यावी लागत असेल तर याच्यापेक्षा अजून शोकांतिका काय असली पाहिजे. तर ह्या सगळ्या भाजपच्या अन्यायाला भरभरून या महागाईला लोक कंटाळून गेलेले आहे. बेरोजगारी, एवढी बेरोजगारी आहे आणि विनाकारणच काहीतरी मेळाव्याचे आयोजन करतात, वाटून तेवढ्या आम्ही कंपन्या बोलवल्या आणि रोजगार देणार म्हणून या नवीन पिढीसमोर आवाहन करतात, पण मात्र हे सर्व थोतांड आहे. किती लोकांना नोकऱ्या मिळाल्या? मग हा सगळा जो प्रकार आहे हा जनतेच्या लक्षात आलाय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की बळवंत भाऊची निवड होणे अतिशय आवश्यक आहे आणि बळवंत भाऊ जिंकतील यात काही माझं दुमत नाही, कारण लोकांना बदल हवा आहे.
आपण प्रश्न एक मी प्रश्न केला तर आपण एक विषय मुद्दा समोर आणला होता की महिलावरील अत्याचाराचा विषय होता. आपलं सरकार जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं तेव्हा सुद्धा महिलावर अत्याचाराचं प्रमाण होतं, मात्र आता थोडं प्रमाण वाढलं आहे असं सुद्धा आपल्याला अनुमान करता येईल. यावर आता भाजपा सरकार जबाबदार आहे की कायदा व्यवस्था जबाबदार आहे की तेव्हा सुद्धा आपल्या सरकार असताना तेव्हाही महिला अत्याचार, महिला सबलीकरणाचा नारा दिला जातोय, अंमलात नाही, महिला सुद्धा त्याच ठिकाणी काम करीत आहे, रोजगाराचं प्रमाण वाढलेलं नाही, काय प्रतिक्रिया
नाही, रोजगाराचं प्रमाण वाढलेलं नाही म्हणण्यापेक्षा ॲटलिस्ट ज्या कंपन्या आल्या होत्या त्या कंपन्या शहरामध्ये टिकवणं तर आपलं काम होतं, किंवा ह्या अर्वाच्य एकमेकाला बोलून एकमेकावर शिंतोडे उडवण्यापेक्षा जर या शहरासाठी काही अजून कंपन्या आणल्या असत्या तर शहरातल्या तरुणांना रोजगार तर मिळाला असता. राहिली गोष्ट की महिला अत्याचाराची, तुम्ही म्हणता की काँग्रेसच्या काळात, पण प्रश्न असा आहे की तेव्हा प्रमाण कमी होतं, प्रमाण वाढलेलं आहे, हो मान्य आहे प्रमाण वाढलेलं आहे, पण प्रमाण का वाढलं याचं कारण काय की जे दोषी आहेत, आता बुधभूषण सारखे जे लोक आहेत किंवा किरीट सोमय्यासारखे लोक आहेत, अनेक त्यांच्या भाजपमधले स्वतः सत्ताधाऱ्यांनी अशा काही घटना घडलेल्या आहेत, तर मग तुम्ही त्यांच्यावर काय कार्यवाही केली? म्हणजे जे दोषी आहेत ते मोकाट फिरतात आणि जे बिचारे ज्यांच्यावर अत्याचार झालाय त्यांना काही न्याय मिळत नाही. आता न्याय मिळवण्यासाठी आता तुम्ही बिल्किस बानोचंही प्रकरण पाहिलं, आता रिझल्ट लागला, पण न्याय मिळवण्यासाठी मला असं म्हणायचं आहे की कायदे हे फास्ट केले पाहिजे आणि फास्टॅगमध्ये याच्यात टाकून फास्ट कोर्टमध्ये चालवून त्यांच्यावर जर कार्यवाही झाली आणि वेळीच जर त्यांच्यावर उपाय झाला तर हा महिला अत्याचार बंद होऊ शकतो ना. नाही बंद होणार ॲटलिस्ट कमी होईल, पण घटना तर कमी घडतील, महिलांना न्याय तर मिळेल असं मला वाटतं.
amravati जिल्ह्यातील कोणत्या अशा प्रमुख समस्या आहे की जे आता नवनीत राणांना आव्हान ठरणार आहे? दुसरीकडे आपल्या बळवंत वानखडे जे आपले उमेदवार आहेत त्यांना मतदार मतदान करतील, कोणते अशी आव्हान राहील?
राणा मॅडमच्या समोर सर्वात महत्त्वाचा गोष्ट आहे आव्हान म्हणजे की स्पर्धा परीक्षेचे मुलं जी आहेत ती मुलं सुद्धा तरुण, की स्पर्धा परीक्षेचे जे पेपरफुटी झाली, महागाई झाली, महागाईचे आव्हान तर निश्चित आहे हो, लोक पोटभर खाऊ शकत नाही. उद्या तुम्ही बघा याच्यामध्ये आता कंट्रोलमध्ये बटन दाबा, तुम्हाला हे मिळेल ते मिळेल, तिथे लोकांना पैसे द्यावे लागून राहिले. दुसरी गोष्ट म्हणजे साड्या मिळणार या लोभाने ते लोक बोलवतात आहे. ही कुठली पद्धत आहे प्रशासनाच्या कंट्रोलमध्ये साड्या मिळेल?
कमी किमतीमध्ये साड्या सोसायटीकडून मिळत होत्या जुन्या काळामध्ये, काँग्रेसच्या काळामध्ये ती बाब योग्य होती की लोक जरा महाग नाही घेऊ शकत तर स्वस्त कपडे घेऊन घालतील तरी. पण मात्र आता हे कुठलं आहे की बा म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर हे देतो आहे ते देतो आहे, तर हे कसं लोकांना तुम्ही म्हणजे मला असं म्हणायचं की तुम्ही लोभ दाखवता आहे लोकांना. तर लोकांना असा न्याय नको आहे. लोकांना कसं आहे की लोकांना राहायला घर, पोटभर अन्न, किमान त्यांच्या मुलांना नोकरी, किंवा शहराला स्थैर्य प्राप्त होणं, गुन्हेगारीचे प्रकार कमी होणं, किंवा किराण्याचे जे महागाई आहे रोजच्या ह्याच्यावर दूध दही आणि ह्याच्यावर लहान मुलं दुधावर जगतात आणि त्याच्यावर GST आहे. मी आता पाहिलं तर लोक सेव्हिंग करतात, सेव्हिंग करायची सुद्धा लोकांना भीती वाटते बँकांमध्ये. मी अशीच गेले होते तर SBI मध्ये मला असं वाटत होतं की सिक्युरिटी म्हणून एखादा आपण FD केली पाहिजे. FD करत असताना तिथे जेव्हा त्यांनी की खूप कन्व्हिन्स करायचे बँकवाले SBI की नाही हेच करा तुम्ही हेच करा, तर मी ती पॉलिसी काढली. त्या पॉलिसीमध्ये पाहिलं की त्यावेळेस म्हणजे त्या क्षणी जेव्हा मी काढत होती तेव्हाच 10-20 हजारांनी मी त्याच्यामध्ये स्टेटचा टॅक्स आणि गव्हर्नमेंटचा म्हणजे काय म्हणतो राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा टॅक्सनी एवढा मोठा टॅक्स माझ्यावर पडलेला होता.
तर
मग आम्ही पैसे सेव्हिंग करायला जाणार तेव्हा पण तुमचा टॅक्स पडणार. म्हणजे आमच्या कष्टाचे पैसे आम्हाला आमच्या घरपर्यंत न येता यांच्याच खिशात द्यायचे आणि यांनी कोणाला द्यायचं सांगा ना.
बरोबर.
किती लोक श्रीमंत झाले आहे या देशामध्ये, किती लोकांना तुम्ही न्याय दिलेला आहे. बेलोरा विमानतळाचं काय झालेलं आहे, उडलं का विमान इथून? मग तुम्ही विमानतळ आणलं असं म्हणता कसा? म्हणजे कुठल्या गोष्टी अशा ठोस दाखवा ना की ह्या केल्या आहे, ह्या झालेल्या आहे आणि हे काम चालू झालेलं आहे की तिथे लोकांना रोजगार मिळाला, असं काही उदाहरण नाही.
navneetrana घोषणा केली की 2 महिन्यानंतर विमान उडणार आहे, सुरुवात होणार आहे, प्रोसिजर लांब असतात. ती घोषणाच केली होती. संसदेमध्ये प्रश्न मांडला होता, शकुंतलाचा प्रश्न असेल, रेल्वेचा, मेळघाटचा प्रश्न असेल, की amravati जिल्ह्यातल्या पहिल्या सांसद महिला म्हणून त्यांनी सर्वात मोठे प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केले. ठीक आहे, आता देश पातळीचा विषय आहे आणि परंतु अंमलात येणं कठीण आहे. विषय पूर्ण आता निर्माण होतोय की amravati जिल्ह्यामध्ये काँग्रेस विरुद्ध भाजपा, आता पुन्हा बच्चू कडू यांनी आपला उमेदवार दिनेश बुब उभा केलेला आहे. जनता त्यांना साथ देईल असं वाटतं आपल्याला?
नाही, यावेळी काय झालंय माहिती आहे का की प्रश्न असा आहे की काँग्रेसचा जो मॅनिफेस्टो आहे त्याच्यावरून आणि शिवाय जो काँग्रेसचा उमेदवार आहे तो अत्यंत चांगल्या म्हणजे मानसिकतेचा, चांगल्या स्वभावाचा, गरीब घरातल्या माणसाला न्याय दिलेला आहे. ॲक्च्युअल बळवंता भाऊला कुठेही नेऊन टाकला तर मला वाटत नाही की कोणी दुसऱ्या पक्षाचा माणूसही म्हणेल की हा माणूस असा आहे तसा आहे. तर एक तो तर फायदा त्यांना होणारच आहे, कारण ते याआधी आमदार होते. दुसरी गोष्ट म्हणजे बळवंता भाऊ सुद्धा हाऊसमध्ये सतत हजर राहिले, जे प्रश्न मांडायचे ते प्रश्न सुद्धा त्यांनी मांडले. पण मला एक म्हणायचं आहे की एकाच घरात आमदार खासदार आहे ना, आता हा तर एकदम सर्वसाधारण माणूस आहे, खूप गरीब कुटुंबातून आलेला माणूस आहे, त्याला तर जनता न्याय देईल ना. कारण असे माणसं जेव्हा वर येतात ना तर त्यांना गरिबीची जाणीव असते, त्यांना माहिती आहे महागाई म्हणजे काय असते आणि कुटुंब चालवणं म्हणजे काय. तुम्ही मध्ये वाचलं असेल पेपरला की ज्यांच्यावर कुटुंबाची जबाबदारी आहे अशा लोकांच्या आत्महत्येच्या संख्येमध्ये वाढ झालेली आहे. ऍक्च्युअल का वाढ झालेली आहे तर महागाईमुळे मुलांना शिकवणं आहे किंवा घर संसार चालवणं आहे आणि त्यांना मिळणारा नेमका पैसा आहे, याच्यामुळे ते चालवू शकत नाही, जबाबदारी पेलू शकत नाही, म्हणून आत्महत्येचं प्रमाण वाढलं आहे असं पेपरला मी वाचलं त्या दिवशी, माझं कात्रण सुद्धा ठेवलेलं आहे. मग ही दशा जर का आपल्या शहराची होते तर मला सांगा की मग हा माणूस कमीत कमी काम तरी करेल, कोणाला त्रास तरी देणार नाही, या मनस्थितीचा नाही. म्हणून लोकांचा कल हा बळवंत भाऊंकडे आहे, यात काही दुमत नाही.
amravati जिल्ह्यामध्ये एक लोकसभा होऊन गेली ज्यामध्ये कम्युनिस्ट पार्टीचे सुदाम काका देशमुखचं नाव मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, आदरतेने घेतलं जातं. चांगला माणूस आणि चांगलं काम करणाऱ्या माणसाला नागरिकांनी, मतदारांनी कौल दिला होता, खासदार बनवलं होतं. हल्ली आता वातावरण पलटलं आहे, राजकारण पलटलेलं आहे, शिवसेना फुटलेली आहे, दुसरीकडे राष्ट्रवादी फुटलेली आहे, राजकारणातील इकडून तिकडेचं प्रमाण वाढलेलं आहे, जनता विस्कळीत झालेली आहे. काय वाटते सुदाम काका देशमुख आणि नंतर आता ही पुन्हा ही निवडणूक, या निवडणुकीमध्ये असं वाटत नाही की आपल्याला की अनेक उमेदवार म्हणा, काही नागरिक मतदार म्हणा, की धार्मिकतेला पाहून जात, धर्म, झेंडा निळा असेल, भगवा असेल, हिरवा असेल, अशात तर आपलं दुभंगत होत नाही, वळत आहे म्हणून तिकडे वोटिंग जात आहे, असं होणे योग्य आहे का?
योग्य नाही, कारण काय आहे, भारत हा सर्वसमावेशक आहे, समता, बंधुता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहिली त्याच्यामध्ये आपल्याला दुभंगायला नाही लिहिलेली आहे, आपल्याला एकत्रित बांधून ठेवण्याकरता लिहिलेली आहे.
बरोबर,
तो कुठलाही समाज असो, तो समाज म्हणजे सगळे तुम्ही आम्ही सगळे भाऊबंदच आहोत, जात धर्माचा काही प्रश्नच उरलेला नाही. मला हेच म्हणायचं आहे की आता तुम्ही रामाच्या बाबतीत पाहिलं असेल, तुम्ही तेच धार्मिकतेवर म्हणताय म्हणून सांगते की धार्मिकतेवर श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा असू नये.
बरोबर.
आणि राम हा सगळ्यांचाच देव होता, आम्ही त्याला मर्यादा पुरुष म्हणतो. यांनी तर सगळ्या मर्यादा ओलांडल्या. जे राम राम म्हणतात आहे त्यांनी मर्यादा ओलांडून राम म्हणावा का? राम आम्ही तो पाहतो मर्यादा पुरुष. आम्ही सकाळी उठल्यानंतर आमच्या आई वडिलांचा लहानपणापासूनच आम्ही संस्कार बघितले की सकाळी उठले की ते राम राम म्हणायचे. मग राम राम का म्हणायचे? ते रामाला मानायचेच ना. मग रामासाठी, राजकारणासाठी रामाला पुढे कशाला करायचं? मला हे म्हणायचं आहे. जातीला कशाला पुढे करायचं? आपल्या अनेक जाती आहेत, ते सगळे आपले भाऊबंद आहे, आपण एकोप्याने राहिलं पाहिजे. देशामध्ये जातीयवादावर देश पेटवणं आणि अनेक धार्मिक ह्याच्यानुसार लोकांना भडकवून देणं हा प्रकार या देशामध्ये व्हायलाच नको. जर हा प्रकार होत राहिला तर आपण आपसातच लढू आणि कोणीतरी येऊन आपल्यावर आक्रमण करेल. म्हणून आपल्याला स्थैर्य प्राप्त व्हावं म्हणून बळवंतराव भाऊ सारखा आणि तो समजा ज्या जातीमधून आलेला आहे तर त्यांच्यासाठी तर सर्व समाज प्रयत्न करतोय ना, त्यांच्यासाठी फक्त त्यांच्या जातीचे लोक नाही करत आहे, तर सर्व समाज सर्व स्तरावर म्हणजे मुस्लिम बांधव असो, हिंदू असो, पाटील असो, कुणबी असो, देशमुख असो, सगळा समाज, माझ्या सर्वांना सर्व लोक प्रयत्न करतात आहे. का करतात आहे? कारण यांच्या या हुकुमशाहीला लोक कंटाळले आहेत. म्हणून मला असं वाटते की या देशामध्ये जातीयवादावर आणि धार्मिक याच्यावर कधी राजकारण व्हायलाच नको.
म्हणजे आपल्याला वाटत असेल की भाजपा धर्माचं राजकारण समोर करून म्हणून लोकांचं मत वळवत आहेत असं वाटत असेल आपल्याला, असा आरोप तर नाही?
नाही, आरोप म्हणण्यापेक्षा नजरेने दिसतच आहे ना. आरोप करण्याचं काय, सर्रासच लोक बोलतात आहे, सर्रासच लोक दिसतात आहे की काय बोलतात आहे. म्हणजे मला पूर्वीचं राजकारण मला आठवते, माझे वडील आमदार होते आणि जुन्या काळातले ते गांधीवादी लोक होते. मी कधीच असं पाहिलं नाही. म्हणजे दुसऱ्या पक्षाचा माणूस एकमेकाशी गळे मिळायचा आणि खूप चांगल्या भाषेमध्ये बोलायचा, आणि जो हारलेला माणूस आहे इलेक्शनमध्ये तो त्याच्या घरी येऊन बुके द्यायचा.
बरोबर
हे अशी मैत्री असायची दुसऱ्या पक्षाशी सुद्धा. पण आता काय झालं माहिती का, हे वातावरण इतकं विकोपास गेलाय, एकमेकाला अगदी शत्रुत्वाने बघतात आहे.
बरोबर
आणि म्हणजे सांगायचं म्हणजे की धर्म यायला नको, मैत्रीपूर्ण लढत लढायला पाहिजे. म्हणजे वातावरण चांगलं ठेवून राजकारण करता येतं ना. उद्या हार जीत हे लोक ठरवतातच आहे, बरोबर आहे की नाही? तुम्ही कोणीतरी हारणार आणि कोणीतरी जिंकणार, जिंकणारा काम करेल, जो हारलाय तो पुन्हा निवडून येण्यासाठी प्रयत्न करेल.
बरोबर.
हीच स्पर्धा असते ही राजकारणाची.
या ठिकाणी आपण एक काँग्रेसच्या महिला पदाधिकारी असं समजू नये, एक मतदार म्हणून, एक महिला म्हणून, एक प्राध्यापिका म्हणून जनतेला, मतदारांना काय आवाहन कराल, कशा पद्धतीनं या ठिकाणी मतदानाची टक्केवारी वाढावी आणि चांगला सुशिक्षित उमेदवार निवडून द्यावा, काय आवाहन कराल आपण?
मी जनतेला असं आवाहन करेल की मित्रांनो, जवळपास 10 वर्षापासून आपण बघितलंय की खाजगीकरण होत आहे आणि त्या खाजगीकरणामध्ये अनेक लोकांच्या नोकऱ्या जातात आहे. तुम्ही BSNLच्या कंपनी सुद्धा पाहिली असेल, यांनी आता जिओ आणली आहे. तर अनेक असे बरेच प्रयोग केल्या गेलेले आहे. या देशामध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढले. तुम्ही लॉकडाऊन नंतर लोकांची स्थिती पाहिली नसेल. एका माणसाचा मी इंटरव्ह्यू घेतला तर चक्क तो माणूस नोकरीवरून रस्त्यावर आपले दहीवडे विकतो आहे. तो पंचवटी चौकातच आहे, तुम्ही विचारा, बायको आणि ते दोघही जण. म्हणजे अनेक लोक फ्रस्ट्रेशन मध्ये गेलेले होते आणि त्याच्यानंतरचे यांचे प्रयत्न काहीच नाही, उलट महागाई वाढली. आणि लोकांना महागाई तर वाढलीच, पण तुम्ही शेतकऱ्याला भाव तर द्या. म्हणजे शेतकऱ्याला भाव न देता त्याच्या मालाला काही भाव नाही. आता बघा, कालपासनं परत सोयाबीनचे भाव पडलेले आहे, तुरी दाखवते हरभऱ्याचे भाव पडलेले आहे. म्हणजे मला एक सांगा की त्या शेतकऱ्याचा जो माल निघतो तो माल तुम्ही त्याला भाव देत नाही आणि तो शेतकरी ज्या जमिनीमध्ये बी रोपतो तर त्या बियाचे भाव, त्या खताचे भाव, तुम्हाला DAPचे भाव माहिती आहे? पूर्वी आम्ही कधीच DAPची बॅग इतक्या महाग घेतली नाही. शेतकऱ्याला शेती पेरायला परवडत नाहीये आणि पेरलेलं जेव्हा उगवतं आणि त्याच्या मालाला ॲव्हरेज मिळतो तर मार्केटमध्ये आणावं तर त्याला पूर्णपणे म्हणजे मार्केटमध्ये भाव सुद्धा मिळत नाही. त्यांनी आत्महत्या नाही तर काय, शेतकऱ्याच्या आत्महत्येचं प्रमाण सुद्धा खूप जास्त प्रमाणात वाढलंय. म्हणून लोकांना मी असं आवाहन करेल, शेतकऱ्यांच्या आंदोलनाला काय दिशा दिली तुम्हाला माहित आहे. आणि कोणीही बुधभूषण असो, महिला हिंसाचार असो, कुठल्याही ह्याच्यावर अन्याय झाला समजा आणि कुठल्याही समस्येवर कोणी आंदोलन केलं की त्याच्यावर मात्र कार्यवाही करून त्याला जेलमध्ये टाकण्यात येते. हा न्याय नाही हो, लोकांना न्याय दिला गेला पाहिजे. मला हे म्हणायचं आहे की जेलात टाकणं म्हणजे न्याय आहे का? मला एक सांगा, दुसरी बाजू म्हणजे अशी मी लोकांना सांगेल की आजचे अशोक चव्हाण आमच्या पक्षामध्ये, पक्षामध्ये मोठे मोठे पद भूषवले, मुख्यमंत्र्यापासून त्यांच्या वडिलांपासून सगळे काँग्रेसचे पद भूषवले, तोपर्यंत काँग्रेस चांगली होती. मग काँग्रेस अचानक रात्रीतून काँग्रेसमधून हे लोक बीजेपीमध्ये का जातात आहे? तर त्यांच्याजवळ एक चांगल्या कंपनीची वॉशिंग मशीन आहे. कितीही तुम्ही फ्रॉड केला आणि कितीही तुम्ही पैसा कमावला, तुम्ही फडणवीसच्या, मी एक फडणवीसांचा व्हिडिओ बघितला की त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की अशोक चव्हाण हे लीडर नाही, तर अशोक चव्हाण लहान गाड्यापासूनचे हे डीलर आहेत. मग हे डीलर तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेतल्याबरोबर लीडर कसे केले, मला हे सांगा ना. असे कित्येक लोक आहेत की यांनी या ईडीच्या दडपशाहीखाली, आम्ही काँग्रेस पक्षामध्ये ईडी हा शब्दच ऐकला नव्हता, म्हणजे मला माहितीच नव्हतं की ईडी काय असते, कारण याचा वापर केला नाही. आणि खरं आहे, काँग्रेस पक्षांनी आपल्या अधिकाराचा अशा काही व्यवस्थांचा वापरच केला नाही, पोलीस कर्मचाऱ्यांचा म्हणा, ईडीचा म्हणा, असा वापर केला नाही आणि लोकांवर अन्याय केला नाही. म्हणून लोकांना मला असं म्हणायचंय की तुम्हाला जर लोकशाहीमध्ये जगायचं असेल आणि दोन वेळचं अन्न घ्यायचं असेल, तुमच्या मुलांचं भविष्य बघायचं असेल आणि या देशाचं भविष्य जर बघायचं असेल तर तुम्ही निश्चित बळवंत वानखडे यांना निवडून आणून राहुल गांधींचे हात मजबूत करा आणि काँग्रेस पक्षाला मजबूत करा, म्हणजे या देशाला न्याय मिळेल असं मला या ठिकाणी म्हणायचं.
amravati लोकसभा 2024 यासोबतच संपूर्ण देशामध्ये देशाच्या उन्नतीकरिता, विकासाकरिता सर्वात मोठी लोकशाही समजली जाणारी राजकारण निवडणूक 2024ला सुरुवात झाली आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये amravati जिल्ह्याचं निवडणूक होऊ घातलेलं आहे. 4 जूनला मतदान टक्केवारीची संपूर्णतः मतमोजणी होणार आहे. amravati जिल्ह्यातील मतदारांचा कौल कोणाकडे राहणार आहे? पुन्हा नवनीत राणांना खासदार म्हणून विजयी करणार की नंतर त्यांना डावलून बळवंत वानखडे या नव्या रूपाला खासदार करणार, ही बघणं तितकं गरजेचं आहे. तितकं मात्र नक्कीच की येणारा हा दिवस मतदारांच्या हाती आहे. त्यांनी दिलेला आपला मतदान तोच घडू शकतो आणि खरोखरच या देशाच्या विकासाकरिता देशामध्ये उत्कृष्ट असा संसदेमध्ये खासदार जाणे तितकंच गरजेचं आहे. आपल्या या स्टुडिओमध्ये प्राध्यापिका झाडे मॅडम आल्या आणि त्यांनी सुद्धा आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या, आपल्या पक्षाची भूमिका, बळवंत वानखडे यांची भूमिका, तर त्यांनी सुद्धा याच माध्यमातून मतदारांना सुद्धा आवाहन केलं आहे की मतदान करणं हे गरजेचं आहे. याकरिता आपण अतिशय महत्त्वाचा वेळ आपल्याला या ठिकाणी स्टुडिओमध्ये दिला आहे, आपलं धन्यवाद. दर्शकांनो, पुढील टप्प्यामध्ये पुन्हा नवीन पदाधिकारी सोबत, पक्षाच्या उमेदवारांसोबत आपण सुद्धा राजकीय चर्चेमध्ये मिसळूया आणि याच माध्यमातून amravati जिल्ह्यामध्ये कौल कसा राहील हे सुद्धा जाणूया. तोपर्यंत पाहत राहा सिटी न्यूज.